धुळे जिल्ह्यामध्ये यंदा परतीच्या पावसाने प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान केलं. त्यानंतरही पाऊस थांबला नाही आणि अवकाळी पावसाला सुरुवात झाली. यात देखील शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काही शेतामध्ये तयार झालेला माल होता हा येत नव्हता. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी काही मालाची आवक होती ही घटली होती. त्यात बाजरी असेल, गहू असेल, ज्वारी असेल, त्याचबरोबर मका असेल किंवा इतर काही पिकं असतील, ही आवक होत नव्हती. मात्र आता गेल्या 3 दिवसापासून पावसाने जिल्ह्यामध्ये विश्रांती घेतलेली आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण बघू शकतो की आता ही तूर यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर गहू देखील या ठिकाणी आलेला आहे, कांदा यायला सुरुवात झालेली आहे आणि बाजरी देखील मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे. 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर आता खऱ्या अर्थाने शेतकरी आपला माल या ठिकाणी विक्रीसाठी आणू लागलेला आहे. आतापर्यंत जर बघितलं तर आज गव्हाची 230 क्विंटलची आवक झालेली आहे. त्याच्या पाठोपाठ कांद्याची देखील जवळपास 1200 क्विंटलची आवक झालेली आहे आणि सर्वाधिक मक्याची आवक या ठिकाणी 1000 क्विंटल झालेली आहे. जर आपण बघितलं तर गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत होता आणि शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान होत होतं. मात्र ज्या शेतकऱ्यांचं पीक तयार होतं आणि ते विक्रीस आलं होतं ते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणण्यासाठी सोय नसल्याने, सतत पाऊस असल्याने शेतकरी आणत नव्हते. मात्र आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक झालेली आहे. गेल्या 4 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे. या ठिकाणी असं असलं तरी शेतीच्या मालाला अद्यापही पुरेसा भाव नसल्याने शेतकऱ्यांनी मात्र नाराजी व्यक्त केलेली आहे. Manish Masole, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.